हाय फॅमिली, फायनली आज आम्ही व्लॉगिंग स्टार्ट करत आहोत आणि व्लॉगिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
हाय फॅमिली, आणि आमचा फर्स्ट व्लॉग आहे जिमचा आणि माझा फर्स्ट डे आहे जिममध्ये. मी तर खूप एक्सायटेड आहे. चला भेटूयात आपण जिममध्ये.
चला आता जिममध्ये जाऊया. सो फायनली आम्ही जिममध्ये आलेलो आहोत. जिम आमच्या घरापासून एक चार किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि वृशालीचा आज पहिलाच दिवस आहे जिममध्ये. तर वृशालीला विचार, वृशाली तुला जिममध्ये आल्यानंतर तुला जिम पाहून कसं वाटलं?
जिममध्ये एंटर केलं केलं तर मला खूप मस्त वाटलं, कारण मी खूप एक्सायटेड होते जिममध्ये येण्यासाठी. याआधी मी कधी जिम पाहिलेली पण नव्हती आणि गेलेले पण नव्हते. पाहिली होती ती फक्त मी व्हिडिओमध्ये पाहिली होती. फिजिकली मी फर्स्ट टाईम जिममध्ये गेले, त्यामुळे एंटर केलं केलं जी वाईब आली ती खूपच मस्त होती.
मग लगेच मग आम्ही वॉर्मअप स्टार्ट केला. मग वॉर्मअपमध्ये ज्या काही ड्रिल्स असतात सर्व ड्रिल्स तिच्याकडनं करून घेतल्या. आणि सांगायचं राहिलं तर मी या जिममध्ये ॲज अ ट्रेनर म्हणून काम करतो, कारण की खूप जणं आम्हाला प्रश्न विचारतात की तुम्ही पोटापाण्यासाठी काय करतात. तर पोटापाण्यासाठी मी या जिममध्ये ॲज अ ट्रेनर म्हणून काम करतो. म्हणजे बऱ्याच काही गोष्टी करतो, पण मॉर्निंगला मी या जिममध्ये ॲज अ ट्रेनर म्हणून काम करतो. मग सर्व ड्रिल्स वॉर्मअप करून झाल्यानंतर मग वृशालीचं, जसं मी बाकीच्या क्लायंटचं फिटनेस टेस्ट घेतो तसंच वृशालीचं पण फिटनेस टेस्ट घेतलं, three minute step up test. त्याच्यामध्ये तिचं पल्स रेट खूप हाय आलं, पण एक कार्डिओ केल्यानंतर मग तिचं त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट येईल चांगली. मग त्याच्यानंतर मग तिचं पुशअप टेस्ट घेतलं. पुशअप टेस्टमध्ये पण वृशालीला तीनच पुशअप गेले, पण स्ट्रेंथ ट्रेनिंग केल्यानंतर तिचं तिथे पण तिचं स्ट्रेंथ गेन होईल, मग तिथे पण त्याचं इम्प्रूव्हमेंट होईल चांगलीच. फ्लेक्झिबिलिटीमध्ये बोलायला गेलं तर तिचं फ्लेक्झिबिलिटी खूपच चांगली आहे, माझ्यापेक्षा खूपच चांगली आहे तिची. ती खूपच फ्लेक्झिबल आहे, कारण की ती योगा करते. आणि राहिलं वर्कआउटबद्दल तर तिला बॉडी वेट ट्रेनिंगबद्दल आयडिया होतीच, कारण की मी तिचं क्लासमध्ये करून घ्यायचो, कारण की आमचा डान्स क्लास पण आहे. सो तिला तिथे मी ह्या बॉडी वेट ट्रेनिंगबद्दल खूप साऱ्या वर्कआउट शिकवायचो तिला मी.
बॉडी वेट ट्रेनिंगबद्दल तर मला थोडीफार माहिती होती, पण जिममध्ये इन्स्ट्रुमेंट आणि मशीन्सबद्दल मला काही माहिती नव्हती. त्याच्यामुळे जे सांगतील ते मी करत गेले. इन्स्ट्रुमेंटवरती आणि मी फर्स्ट टाईम वर्कआउट करत होते.
आणि तिने म्हणजे बॉडी वेट ट्रेनिंग तिचं चांगलंच आहे, म्हणजे तिचे फॉर्म म्हणजे बऱ्यापैकी ती पटकन कॅच करते. आणि ती आणि तिची एक गोष्ट चांगली आहे की ती गिवअप करत नाही. तिला जे मी सांगतो हे कर की ते करतेच ती, त्यामुळे मला पण तिला शिकवायला बरं वाटतं. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की ती पटकन पटकन कॅच करेल आणि चांगली म्हणजे आमचं जे बॉडी ट्रान्सफॉर्मेशन आहे ते चांगलं होईल.
आणि आज फर्स्ट डे होता, त्याच्यामुळे मला तर वाटलं नव्हतं की हे एवढा वर्कआउट करून घेतील, पण आज भरपूरच वर्कआउट करून घेतला माझ्याकडून. आणि मला वाटलं होतं की मी तो करेन पण पण मी तो केला वर्कआउट. आता आज तर बॉडी पेन करत नाही आहे, उद्या बघूयात काय होतं आहे.
तसं काय जास्त वर्कआउट करून घेतलेलं नाही आहे. मी तिच्या प्रत्येक एक्सरसाइजचं एक एक सेट करून घेतलेलं आहे आणि तिने ते केलं आणि तिचं ऑलरेडी म्हणजे थोडंफार तिचं आहे, म्हणजे फिटनेस तिचं चांगलं आहे, त्यामुळे तिने पटापट केलं, तिला एवढं काय नाही. पण आता बघूयात आता तिचं उद्या परवा तिचं बॉडी बॉडी किती पेन करते ते.
येस, आणि यांना वाटतं की मी जिम कंटिन्यू नाही करणार, पण मी तर जिम कंटिन्यू करेल, कारण वर्कआउट करून मला खूप मस्त वाटलं आणि मला तर जिम कंटिन्यू करायचीच आहे.
नाही, ते मी ते का बोललं त्याचं कारण काय माहिती आहे का, तिला मी आधीच बोललो आपण लॉगिंग स्टार्ट करतो तर आपण मी म्हटलं फिटनेसला आपण जास्त प्रमो हे करणार आहे, कारण की मी मला फिटनेसची खूप आवड आहे. ती तिला म्हटलं जर तू जर कंटिन्यू करणार असेल तरच आपण लॉगिंग स्टार्ट करू. ती मला बोलली हो आपण कंटिन्यू करणार आहोत,
येस, व्लॉग व्लॉग तर आपले मोस्टली वर्कआउटवरतीच असतील, त्याच्यामुळे जिम तर कंटिन्यू करायचीच आहे आणि आपण आपल्या हेल्थकडे तर लक्ष दिलंच पाहिजे.
कारण की हेल्थ is wealth, आरोग्य हीच आपली संपत्ती आहे आणि आम्हाला तेच सांगायचं आहे सर्वांना.
yes येस त्यामुळे मी तर ठरवलेलंच आहे की मी माझ्या फिटनेसची काळजी घेईन आणि मी तुम्हा सर्वांना हेच सांगेन की तुम्ही सर्वांनी पण तुमच्या फिटनेसची काळजी घ्या आणि आरोग्याकडे लक्ष द्या.
सो वृषालीचं वर्कआउट घेता माझा माझा वर्कआउट राहूनच गेला, पण ठीक आहे, वृषालीचा आज पहिलाच दिवस आहे त्यामुळे तिच्याकडनं मी चांगला वर्कआउट करून घेतला आणि मला व तिचा वर्कआउट घेताना मला खूप मजा आली. आता दोन तीन दिवसांनी कळेल की तिचं का आता ती मला काय सांगते, किती बॉडी पेन करते काय ते. मग लास्टला तिने ब्रिज केला. मग ब्रिज करून झाल्यानंतर ती ॲक्च्युली जिम्नॅस्टिक पण शिकते, त्यामुळे ती तिचं आता ब्रिज झालेलं आहे चांगला. आणि मग लास्टला आम्ही स्ट्रेचिंग केली आणि सर्व जसं जणू जिममध्ये आल्यानंतर एक मिरर सेल्फी घेतात तसंच आम्ही लास्टला एक मिरर सेल्फी घेतली आणि आमचा व्लॉग आम्ही इथेच थांबवतो आहे. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.